Preview.
तुम्ही म्हणले होते मगाशी की भाजपच्या स्थानिक नेत्यांवर टीका करतोय, त्यांनी काम केलं नाही म्हणून, पण भाजपचे जे नेते आहेत प्रदेश ते तुम्हालाच टार्गेट करतायत, त्यावर तुम्हाला काय म्हणायचं?
मला काही म्हणायचं नाही.
त्यांनी स्थानिक नेत्यांवर टीका करायला पाहिजे टीका, पण ते तुम्हाला जाणीवपूर्वक करताय.
ठीक आहे, मला त्याबद्दल काही बोलायचं नाही. मी फक्त आता तुमच्या पुढे पुणे आणि पिंपरी चिंचवडच्या संदर्भामध्ये बोलतो आणि ती माझी भूमिका आहे.
तुम्ही म्हणले
एकाने विचारलं प्लीज.
पाण्याचं चुकीचं नियोजन झाले आणि टँकर माफिया वाढले, त्याच्या मागे नेमकं कोण आहे?
यामध्ये पाठीमागच्या काळात आपल्याला पाणी सुरुवातीला पाच टीएमसी लागत होतं. टप्प्याटप्प्याने पुणे महानगरपालिका चौतीस गावं, नंतर झाली ती बत्तीस गावं, हे एरिया वाढला. साहजिकच राज्य सरकारने निर्णय घेतलेला आहे की कुठली नगरपालिका महानगरपालिका असेल तर त्यांच्या जवळच्या काही किलोमीटर अंतरावरच्या गावांना पण त्यांनी पिण्याचं पाणी द्यावं अशा पद्धतीचे आदेश आपण महाराष्ट्रामध्ये सर्व शहरांच्या बाबतीमध्ये नगरपालिकेच्या बाबतीमध्ये काढलेले आहेत. परंतु इथं जे काही टाक्या बांधायला पाहिजे होत्या त्याचे टेंडर काढायला काढून त्या पूर्ण करून घ्यायला पाहिजे होता, त्याच्यामध्ये दिरंगाई झालेली आहे. त्या टाक्या आपल्या अर्धवट राहिलेल्या आहेत, त्याचं काम पुढं जात नाही, त्याचा पाठपुरावा करायला पाहिजे होता, त्याच्या आढावा घ्यायला पाहिजे होता, त्या का होत नाही म्हणून आयुक्त आणि प्रशासन यांनी बसायला पाहिजे होता, सॉरी पदाधिकारी अधिकारी महानगरपालिकेतले बसून त्याच्यातनं मार्ग काढायला पाहिजे होता. तसा दुर्दैवाने काढला गेला नाही, नको त्या कामाला महत्व दिलं आणि त्यामध्ये जे बारकावे पाहायला पाहिजे असतात ते बारकावे पाहिले गेले नाही. ज्यांच्याकडे पुण्यातली आणि पिंपरी चिंचवडची महानगरपालिकेची सूत्र होती त्यांच्याकडे, तो माझा ते त्याच्याबद्दल माझं सांगणं आहे.
दादा, हल्ली पुण्यात सीएम आठवड्याला दोनदा येतात, मग ते बऱ्यापैकी पुणे महापालिकेचं नेतृत्व करतात आम्हाला अनेक प्रकल्पांमध्ये.
ते एखाद्या राज्याचा मुख्यमंत्री एखाद्या शहरामध्ये गेले म्हणजे त्यांनी ते शहराचं नेतृत्व करावं असं काही नाही. महानगरपालिका वेगळी आहे आणि राज्य सरकारचं काम वेगळं आहे. राज्य सरकारने जे जे काही आता मेट्रो करत असताना वीस वीस दहा हे गोष्टी करायच्या त्या राज्य सरकारने केल्या, केंद्र सरकारने केल्या. आता पण आम्ही मध्ये प्रस्ताव पाठवला आपल्या ऍडिशनलचा एरिया कव्हर करण्याच्या करता, त्याला पण केंद्र सरकारने पंतप्रधान मोदी साहेबांनी मान्यता दिली. आम्ही राज्य सरकारकडनं कॅबिनेटला मान्यता देऊनच आम्ही तो प्रस्ताव तिथं पाठवला, केंद्राने त्याला मान्यता दिली.
फक्त घड्याळाचा अलार्म वाजतोय, तुतारी कधी वाजणार आहे?
दोन हजार बावीस नंतर प्रशासन काय
घड्याळाचा अलार्म वाजतोय, तुतारीचा आवाज येत नाही.
ये ये तू नीट ऐकत नाही म्हणून तुला येत नाही.
दादा, दोन हजार बावीस नंतर प्रशासन काय आहे? मग दोष नेमका भाजपचा आहे की या दोन हजार बावीस नंतर प्रशासनाचा दोष आहे?
त्या संदर्भातला प्रशासनाचा दोष
पण प्रशासन हे राज्य सरकारच्या ताब्यामध्ये आहे. तुम्ही म्हणताय की राज्य सरकारमधले जे काही नेते आहेत भाजपचे, ते काही या सगळ्या पुण्यामध्ये जे काही कारभार बिघडलाय त्याला जबाबदार नाही. हे कसं काय? म्हणजे प्रशासन तर राज्य सरकारच चालवतं आणि म्हणूनच तुमची आणि भाजपची नुरा कुस्ती असं म्हटलं जात आहे.
आहे. एक मिनिट, एक मिनिट, आता आपण नवीनच मुद्दा काढला नुरस, असं काही नाहीये. मुंबई महानगरपालिका अनेक वर्ष शिवसेनेच्या ताब्यात होती. आयुक्त देण्याचं काम जे राज्यकर्ते होते ते बहुतेक भाजप शिवसेना युतीचे पंच्याण्णव ते नव्याण्णव सोडले तर काँग्रेसच्या राजवट होती किंवा आघाडीची राजवट होती. परंतु आयुक्तच तिथं कारभार करत असताना आयुक्तांना कुणाला ऐकावं लागतं? तिथल्या जे कोणी प्रमुख असतात त्यांचं. त्याच्यामुळं I S officer देणं ही राज्य सरकारची जबाबदारी असते आणि तिथं काम करणं ही त्याची जबाबदारी असते. वस्तुस्थिती आहे.
दादा, आप आप लगातार अलग अलग रैलीज कर रहे हैं.
आपलं जे पक्ष कार्यालय आहे तर ते असोसिएशन जागा आहे, त्या जागामध्ये आहे आणि जागा लीज डीड वरती देण्याचं ठरलं होतं आणि ते लीड झाली आणि पुन्हा कमर्शियल स्पेसेस वगैरे तयार झाले, त्यांचा आरोप.
त्यांचा आरोप, मला एक अनुभव आलेला आहे. ज्यावेळेस कुठल्याही निवडणुका येतात त्यावेळेस त्या निवडणुका आल्यानंतर अशा प्रकारचे कुठंतरी आरोप करून मला त्याच्यामध्ये गोवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला जातो. आरोप करणाऱ्यांनी कोर्टामध्ये जावं आणि कोर्टाकडे न्याय मागावा.
वस्तुस्थिती काय आहे?
दादा दादा दादा
त्यांनी जे म्हटलेलं आहे.
मला हे बघा, कुठल्याही आरोपाला उत्तर द्यायला मी मोकळा नाही.
दादा
मला ज्यांच्या आरोपाला उत्तर द्यायचंय त्यांना मी देईन.
दादा, ओवैसी ने कहा कि तुम्हारे जैसे छप्पन अजित पवार जेब में डालकर घूमता हूँ.
हा,
ओवैसी ने कहा तुम्हारे जैसे छप्पन अजित पवार मैं जेब में डालकर घूमता हूँ.
सत्तावन्न घालवा मला.
दादा, सुप्रिया ताई कधी दिसतील प्रचारात असा प्रश्न आहे.
तिला आज फोन करतो, विचारतो, पत्रकार फार तुझी आठवण काढतायत, तू कधी येणार? आणि तुला सांगतो,
दादा, ओवैसी म्हणतायत की
नाही दादा, सुप्रियाताईंनी आम्हाला पुण्यात असं सांगितलं होतं की Supriya Sule will lead the campaign for.
टीएमसी आणि पुणे येणाऱ्या कॉर्पोरेशनच्या निवडणुकीत सुप्रिया सुळे लीड करतील असं सांगितलं होतं. दादांसोबत युती झाली, दादा पुढे आले, दादांनी प्रचार सुरू केलाय, काही मात्र दिसत नाहीत. नऊ तारखेच्या नंतर येतो म्हणताय.
हे बघा, प्रत्येक जण आपापल्या कामामध्ये असतं. सगळेच केंद्र पातळीवर काम करणारे अशा प्रकारच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये भाग घेतात असं काही नाही. तरी देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी मला सांगितलंय की मी त्यामध्ये प्रचारात उतरणार आहे. खासदार निलेश लंकेंचं माझं बोलणं झालेलं आहे, निलेशचं आणि सुनील टिंगरेंचं पण बोलणं झालेलं आहे, ते पण त्या ठिकाणी येतो आम्हाला दोघांना म्हटलेले. त्याच्यामुळं फक्त पुणे आणि पिंपरी चिंचवडलाच निवडणुका नाहीत, महाराष्ट्रात अनेक एकोणतीस ठिकाणी माझ्या माहितीप्रमाणे महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत. त्याच्यामुळं सगळेच जण त्या त्या भागातल्या निवडणुकांमध्ये प्रचारामध्ये सामील झालेले.
दादा.